शिरूरमध्ये साडी खरेदीसाठी जात आहे तर मग हा व्हिडिओ पाहूनच जा, कारण शिरूरमधील सरदार पेठेतील सागर डेअरी समोर असणाऱ्या श्री बालाजी साडीजमध्ये लागलाय मान्सून सेल, ज्यामध्ये विशाल, श्रीवल्ली, परी, संकटमोचन, रिद्धी, भगवती असे विविध ब्रँड तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच साड्यांमध्ये डिझायनर पॅटर्न, लग्नाचे शालू, घागरे, कॅटलॉग पीस, लिनन, कॉटन, नऊवार, काठपदर व छापील असे विविध प्रकार उपलब्ध आहेत.
जिमीचू वर्कची साडी फक्त आणि फक्त 3000 रुपयात जोडी. आरी वर्कची साडी मार्केटमध्ये 2400, 2600, 2800च्या खाली न भेटणारी साडी आपल्याकडे फक्त आणि फक्त 2499 रुपयात जोडी.
ही सिमर साडी फक्त 1300ला जोडी. ही लायनिंग पैठणी फक्त 1500ला जोडी. कॅडबरी सिल्क पैठणी फक्त 2000ला जोडी.
काठपदरमध्ये कॉपर जरी 1800 रुपयात जोडीमध्ये असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. कलांजली पैठणी फक्त 2400 रुपयात जोडी.
कांजीवरम साडी फक्त 700 रुपयाला जोडी. तक्षशिला साडी 1400ला जोडी. डोला सिल्क साडी 1100ला जोडी.
ही बेंगलोर पैठणी आहे, 3500ची आहे, फक्त 999ला.
हे बघा, ऑनलाईन हिट मेशो साडी. बाहेर जर तुम्ही गेले तर तुम्हाला ही साडी 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये ह्या रेंजमध्ये दिसेल. परंतु श्री बालाजी साडीमध्ये हीच साडी फक्त आणि फक्त फ्लॅट 500 रुपयाला आहे. हे बघा, गडवाल पैठणी बाहेर तुम्हाला 1000 रुपयाला भेटणार, इथं मात्र फक्त 750 रुपये.
विशाल साडी फक्त 1500ला दोन.